नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुमच्याकडं वातावरण? हे बघा, आमच्याकडे ऊन पडले आज. हा काळेवाडी फाट्याचा ब्रिज कसा दिसतोय बघा ब्रिज. आणि इकडं पूर्ण मोकळं मैदान. गेलो होतो मी असंच मित्राकडे, म्हणलं जाता जाता व्हिडिओ करावा एखादी एक. मिशीचा आकडा छान वाटतो का मित्रांनो? मिशी ही मर्दाची शान आहे. हे बघा, इकडं किती मोकळा मोकळा आहे काळेवाडी फाट्याच्या खाली. आणि हा काळेवाडी फाट्याचा ब्रिज, जेव्हा मी 2011ला आलो होतो तेव्हा हे काम, ब्रिजचं काम चालू केलं होतं. तर आज किती 10-15 वर्षाची गोष्ट आहे. आणि त्याच्या पहिला आलो होतो मी 2008मध्ये. 2008मध्ये इथं काळेवाडी फाटा म्हणजे असं ओळखूसुद्धा येत नव्हता. एवढं जंगल होतं, झाडी झुडपं सगळं, दगडं मोठे मोठे, एवढं खराब होतं. आज एवढं सुधरून गेलं ना भरपूर, म्हणजे असं काय बघण्यासारखं एकच नंबर झालं, डेव्हलप एवढं सुधारले. हे बघा, इकडं पूर्ण मैदान, इकडं पण काहीतरी बनायला लागले आहे, सगळं मटेरियल लावून टाकलंय. आज बहुतेक वाटते पाऊस येईल, खूप गरम व्हायला लागले, ऊन पण आहे. हे बघा, इथं मूर्त्या बनायला लागल्यात हा, देवाच्या मूर्त्या. हे बघा मूर्त्या, त्याच्यात गौतम बुद्धाची पण मूर्ती आहे बघा. हे बघा गौतम बुद्धाची मूर्ती, गणपती, छत्रपती शिवाजी महाराज तिकडे आहे मूर्ती. किती भारी भारी मूर्त्या बनल्यात ना मित्रांनो. अजून गणपतीचा सीझन यायचा आहे, तरी गणपत्या बनवायला लागलेत. खूप मेहनत घेतात आपल्या ह्याच्यामध्ये आहे ना. महाराष्ट्रातील लोक खूप कमी कामं करतात, बाहेरचे लोक आहे ना कामं करायला असं मागेमोरी बघत नाहीत. कामं मन लावून जर कोणती जरी कला केलं ना तरी त्याच्यामध्ये खूप पैसा भेटतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त लोकांना एवढं पाहिजे की सगळं आयत्या गोष्टी पाहिजे, त्यामुळं तर आपला महाराष्ट्र मागे आहे. हे बघा, आता ब्रिजच्या जवळपास आलो आहे. हे बघा आमचे मित्र पाठीमागे.
कसं वाटतं मास्टर मित्रांनो तुम्हाला एरिया कसा झालेला दिसतो, म्हणजे तेव्हापेक्षा आता कसं वाटतंय? खूप म्हणजे खूप सुधारणा झाली आहे. काही काही लोक व्हिडिओमध्ये यायला सुद्धा हे करतात, लाजायला लागले. आणि विशेष म्हणजे व्हिडिओ जर काढलं ना तर व्हिडिओला नावं ठेवायला लागलं की हा असाच करतो, तसंच करतो. माझं मत काय मित्रांनो, ना जाने कब तक कभी जिंदगी का आखरी होगा, बरोबर आहे की नाही? तरी मला वाटतं जिंदगीचं हसून खेळून आहे ना जिंदगी आपली मस्त जगायची, मला तर असं वाटतं. त्यामुळं आहे ना आपला जसं आवडते ना तसं आपण बिंदास करायचं. कोण किती काय म्हणाल, किती माही कुत्रे भुकतील ह्याचा अजिबात ध्यान द्यायचं नाही. मी तर अजिबात लक्ष देत नाही. मला कामात वेळ भेटत नाही म्हणूनच मी व्हिडिओ काढत नाही, नाहीतर व्हिडिओ काढायला मला लय वेळ लागतो. मला दाखवतो मी आता ब्रिज, काळेवाडी फाट्याचा मेन चौक. हे आहे काळेवाडी फाट्याचा चौक, मेन चौक. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा.